मिठी या शब्दातच केवढी मिठास आहे ना. नुसता शब्द उच्चारला तरी कृतीचा भास होतो. मिठी मारणं किंवा हग करणं हे हल्ली अगदी सामान्य झालंय. सलगी किंवा आपुलकी दाखवण्याचं मिठी हे उत्तम माध्यम आहे. खूप वर्षांनी एखादा मित्र किंवा मैत्रीण भेटल्यावर कडकडीत मिठी मारण्यासारखं सुख नाही. अवघड प्रसंगी आधार देण्याकरता मिठीत घेतलं की मनामनाचं ओझं दूर होतं. त्यामुळंच तर व्हॅलेंटाईन वीकमधला 6वा दिवस अर्थात 12 फेब्रुवारीचा हग डे अर्थात मिठी मारण्याचा दिवस आहे. मुन्नाभाई MBBS मधला संजय दत्त आठवतोय ना? प्रत्येकाला म्हणत असतो, जादू की झप्पी दे डाल और बात खतम. कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण मिठी मारून आपण आपल्या प्रिय व्यक्तीची केवळ नाराजी दूर करत नाही, तर त्या व्यक्तीला उत्तम आरोग्य देखील बहाल करतो. होय, आपण मारलेली मिठी हॅपी हॉर्मोन ऑक्सिटॉसिनच्या वाढीला कारणीभूत ठरते. त्यामुळं रक्तदाब कमी होतो, हृदयाची गती सामान्य होते, आपला मेंदू अधिक सेरोटॉनिन हॉर्मोन तयार करतो, त्यामुळं व्यक्तीचा मूडही बदलतो. म्हणून तर मिठी मारल्यानंतर समोरची व्यक्ती खुश होते. स्ट्रेस हॉर्मोन कॉर्टिसॉल जे आहे त्याची पातळी देखील कमी होते आणि त्यामुळं तणाव कमी होतो. डोपामाइन हा आणखी एक हॉर्मोन जो मानवी शरीरात एक रासायनिक संदेशवाहक म्हणून काम करतो. हा हॉर्मोन आपल्या मेंदूला अनेक चांगल्या गोष्टी करण्याकरता प्रवृत्त करतो. असं म्हणतात की मिठी मारल्यानं स्मरणशक्तीही तीक्ष्ण होते. अर्थात हे एका मिठीनं साध्य होत नाही हेही लक्षात घ्या, पण एकंदरीत मिठी मारण्याचे खूप फायदे आहेत. ताणतणावांमुळं आजारांचा धोका हल्ली किती वाढतोय. अशा परिस्थितीत तणाव कमी केल्यानं बऱ्याच प्रकारचे आजार टाळता येतात. ज्यांना आपल्या प्रियजनांकडून अशी जादू की झप्पी मिळते त्यांना एक प्रकारे मानसिक आधार मिळतो. आजार होण्याची शक्यता देखील त्यांच्यामध्ये कमी असते किंवा आजारी असताना हा आजार लवकर बरं होण्यासाठी सुद्धा ही जादू की झप्पी मदत करू शकते. जेव्हा आपण एखाद्याला मिठी मारतो तेव्हा आपण प्रेम व्यक्त करत असतो. त्यातून त्या व्यक्तीला आनंदही मिळतो, ताणतणाव कमी होतो, एकमेकांना आधार देण्याचं जणू आश्वासनच मिळतो. जेव्हा जीवनात दुःखाचे क्षण येतात तेव्हा जोडीदाराची सगळ्यात जास्त आवश्यकता आपल्याला भासत असते. आपल्या जोडीदाराच्या एका मिठीमुळं दुःखाशी लढण्याची क्षमता वाढते. केवळ जोडीदारालाच नव्हे तर आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, मैत्रीण यांनाही अशी प्रेमळ मिठी मारता येतेच की. आपल्या प्रिय व्यक्तीला मिठी मारणं हे कोणत्याही नात्यात प्रेम व्यक्त करण्याची अतिशय साधी परंतु परिणामकारक अशी पद्धत आहे. हा एक सुखद अनुभव असतो. कुणीही कितीही त्रासलेला का असेना, जवळच्या व्यक्तीला मिठी मारल्यानं त्याला बरं वाटतं. त्यातून एका व्यक्तीची आत्मिक ऊर्जा दुसऱ्याच्या मनापर्यंत पोहोचते.
परंतु मिठीचेही अनेक प्रकार आणि अर्थ असतात बरं का. आपण एखाद्याला कशी मिठी मारतो त्यावरून या मिठीचा अर्थ जाणून घेता येतो, म्हणजेच आपल्यातल्या नात्याचा अर्थ कळतो. बेअर हग तुम्ही ऐकलं असेलच. एकमेकांना घट्ट मिठी मारणं याला बेअर हग म्हणतात. तुम्ही एकमेकांवर खूप प्रेम करत असाल तर अशी बेअर हग एकमेकांना दिली जाते. यातून दोघांनाही दिलासा मिळतो, एकमेकांबद्दलचं प्रेम व्यक्त होतं. फ्रेंडली हग किंवा साईड हग किंवा मैत्रीपूर्ण मिठी जी असते ती शेजारी उभं राहून खांद्यावर किंवा कमरेवर हात ठेवून मारली जाते. फक्त शरीराचा वरचा भाग एकमेकांच्या जवळ येतो. एखादा सहकारी किंवा मित्र यांना अशा प्रकारची मिठी मारली जाऊ शकते, म्हणूनच तिला फ्रेंडली हग किंवा साईड हग असं म्हणतात. एकतर्फी मिठी जी असते या प्रकारच्या मिठीत दोन व्यक्ती एकमेकांच्या समोरासमोर असतात, परंतु फक्त एकच व्यक्ती दुसरीला मिठी मारत असते आणि म्हणून केवळ एकाच व्यक्तीचे हात समोरच्या व्यक्तीभोवती गुंडाळले जातात. मुख्यतः कठीण काळात आधार देण्याकरता किंवा मिळवण्याकरता एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला अशा प्रकारचं भावनिक आलिंगन म्हणजेच वन सायडेड हग केलं जातं. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीत किंवा marathi संस्कृतीत म्हणूया, जोडीदाराखेरीज अन्य कुणाला असं आलिंगन देणं किंवा मिठी मारणं क्वचितच घडतं. फार फार तर लहान मुलांना आपण आपल्या कवेत घेत असतो, आलिंगन देत असतो. पण हल्ली कॉर्पोरेट कल्चरमुळं म्हणा किंवा चित्रपटांमुळं म्हणा, हळूहळू जादू की झप्पी आपल्याकडेही लोकप्रिय होते. तेव्हा केवळ प्रेम व्यक्त करण्याचं, आपल्या प्रिय व्यक्तीला आश्वस्त करण्याचं एक माध्यम म्हणून जादू की झप्पी केवळ 12 तारखेलाच नव्हे तर अधूनमधून देत राहूया. पटलं असेल तर चटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा. valentine week या नावानं व्हॅलेंटाईन वीकमधल्या प्रत्येक दिवसाची सांगोपांग माहिती देणारे व्हिडिओज आम्ही अपलोड केलेले आहेत. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या प्लेलिस्टमध्ये मराठीतल्या नितांत सुंदर प्रेमकविता तुमच्याकरता सादर केल्या आहेत. या दोन्ही प्लेलिस्ट पूर्णपणे पहा आणि आपला valentine week मजेत आनंदात घालवा. All the best. Bye.